मित्रांनो, आपण एक पोल केला होता, म्हणजेच तुम्हाला विचारण्यात आलं होतं की कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवून पाहिजे. तर त्यामध्ये दोन विषय होते. एक होतं bital शेळीविषयी संपूर्ण माहिती आणि दुसरा विषय होता वीस शेळ्या वार्षिक उत्पन्न नफा तोटा. तर दोन्ही विषयावरती खूप सारे मतं जे आहे ते आलेले होते आणि दोन्ही विषयावरती व्हिडिओ बनवून पाहिजे असे देखील कमेंट्स आलेल्या होत्या. त्यामुळे मित्रांनो, आपण bital शेळीविषयी संपूर्ण माहिती हा व्हिडिओ बनवलेला आहे, ते तो तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. आणि आता आपण बनवत आहोत वीस शेळ्या वार्षिक उत्पन्न खर्च नफा संपूर्ण माहिती. तर ह्या विषयामध्ये बनून राहा मित्रांनो. विषय जो आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे. वीस शेळ्यांची संपूर्ण संकल्पना आपण ह्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेली आहे. कशा प्रकारे उत्पन्न प्राप्त होईल, किती खर्च येईल, कशा प्रकारे खर्च कमी करता येईल आणि <coughs> पिल्लाची उत्पत्ती किती होते, कशा कशा मार्गाने पैसे कमवू शकतो, अशा प्रकारे संपूर्ण माहिती वीस शेळ्यांचं वार्षिक गणित ह्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. त्यावरून तुम्हाला कल्पना मिळून जाईल की वीस शेळ्या जर आपण पाळल्या तर आपल्याला वर्षाकाठी किती उत्पन्न प्राप्त होईल किंवा किती आपल्याकडे पैसा येईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ पाहणं अतिशय महत्त्वाचा आहे. सर्वात पहिलं, चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रांनो, ह्या यूट्यूब चॅनलवरती मी शेती, शेतीपुरक व्यवसाय, शेळीपालन अशा संपूर्ण विषयावरती माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहे घेऊन येत असतो. तर चला आपण वळू आपल्या विषयाकडे. आजचा जो विषय आहे मित्रांनो, मी तुम्हाला पहिलेच क्लिअर केलेला आहे, तो आहे वीस शेळ्या वार्षिक उत्पन्न खर्च आणि नफा. तर आपण वीस शेळ्यांची संकल्पना जी आहे ती एका झोप्यापुरती घेणार आहोत. म्हणजे मित्रांनो, दोन झोपे जर आपल्याला घ्यायचे असेल, दोन वेत जर शेळीचे घ्यायचे असेल तर आपल्याला दीड वर्षाचा कालावधी त्यामध्ये लागत असतो. त्यामुळे आपण जो आहे मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये एका वर्षाची संकल्पना म्हणजे मित्रांनो एक आठ ते दहा महिन्याची जी संकल्पना आहे, ज जो कालावधी आहे एका वेताचा, तो कव्हर करणार आहोत. तर सगळ्यात पहिलं शेळी पालनामध्ये आपण जर बघितलं, सर्वात जास्त खर्च जो आहे तो चारा नियोजनावरती लागत असतो. मित्रांनो, आपण जर चारा बाहेरून विकत घेत असलो तर शेळी पालनामध्ये खूप सारा खर्च हा चाऱ्यावरती आपला जात असतो. मग चारा जर आपला घरचा असेल किंवा आपण जर मुक्त संचार पद्धतीने शेळीपालन करत असो तर आपला चाऱ्यावरचा खर्च जो आहे तो झिरो होत असतो. आणि मग चाऱ्यावरचा खर्च जर झिरो होत असला तर शेळी पालनामध्ये आपल्याला खूप सारा नफा हा आपल्या हातात पडत असतो. म्हणजे मित्रांनो, खर्च कमी झाला म्हणजे जे खर्चामध्ये जे रक्कम आपली वाया जाणार आहे किंवा खर्चामध्ये जे रक्कम वेस्ट होणार आहे ती नफा म्हणून आपल्या हातात पडत असते. चाऱ्यावरचा खर्च आपल्याला सगळ्यात पहिले झिरो करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरा जो खर्च आहे तो होत असतो खुराकावरती. खुराक जो आहे सहजासहजी आपण बाजारातून विकत घेत असतो.
आणि आपलं जर शे शेत असेल तर शेतामधला खुराक देखील आपण वापरू शकतो, पण सहजासहजी आपण खुराक हा विकत घेत असतो. तर त्यामध्ये आपण मका घेतो किंवा गहू घेतो किंवा मित्रांनो पेंड वगैरे घेतो. परंतु आपण सरासरी जर बघितलं तर मका हा सर्वात छा छान खुराक शेळ्यांसाठी मानला जातो, पोषक आणि सर्वगुण संपन्न खुराक जो आहे तो मानला जातो. मग मित्रांनो आपण मका घेऊ. वीस शेळ्यांचा जर विचार केला तर एका वर्षामध्ये वीस शेळ्याला दहा ते अकरा क्विंटल खुराक हा लागू शकतो. मग मित्रांनो <coughs> एका शेळीला जर अडीचशे ग्रॅम खुराक रोजचा दिला तर एका वर्षामध्ये आपल्याला दहा अकरा क्विंटल खुराक हा लागेल. परंतु मित्रांनो यावरती देखील खूप सारा पैसा वाया जाईल. मग खुराक हा सर्व शेळ्यांना द्यायचा आहे का? तर नाही. ज्या शेळ्यांना खुराकाची गरज आहे, आवश्यकता आहे, तिलाच आपण द्यायचा आहे. खुराक हा खाट्या शेळीला सहजासहजी आपण देणं टाळत असतो. खाटी शेळी म्हणजे जिचे पिल्लं विकलेले आहे किंवा जिच्यापासून जास्त दूध उत्पन्न हो होत नाही आहे, म्हणजे शेळी लागलेली आहे, नुकतीच लागलेली आहे, तिला खुराक द्यायची गरज नाही आहे. किंवा शेळी ही गाभण आहे, समजा दोन तीन महिन्याची आहे, तिला देखील खुराक द्यायची गरज नाही आहे. शेळीला जर साडेतीन महिने चार महिने कंप्लीट झालेले आहे तर शेवटच्या एका महिन्यामध्ये आपल्याला तिला भरपूर खुराक द्यायचा आहे, जेणेकरून पिल्लाचं योग्यपणे पोषण होईल. खास करून खुराक आपण देतो करडांना, गाभण शेळ्यांना, म्हणजे साडेतीन महिन्याच्या पुढे गेलेल्या गाभण शेळ्यांना, किंवा नुकत्याच ज्या व्यालेल्या शेळ्या आहेत, नुकत्या डिलिव्हरी झालेल्या शेळ्या आहेत त्यांना खुराक देत असतो. मग अशा पद्धतीने मित्रांनो आपण खुराक जो आहे तो शेळ्यांना देत असतो. पण आपण सरासरी पकडलं तर दहा अकरा क्विंटल खुराक हा आपण पकडलेला आहे एका वर्षाच्या शेळी पालनासाठी. मित्रांनो अकरा क्विंटल जर खुराक धरला, अकरा गुणिले आपण अठराशे रुपये मक्याचा भाव जर चालू आहे सध्या तर अठराशे रुपये आपण पकडूया. <coughs> अठराशे आपण जर पकडलं मित्रांनो तर त्याचं जी व्हॅल्यू आहे ती जवळपास वीस हजारच्या आसपास जाते. मग वीस हजाराचा खुराक जो आहे तो आपल्याला लागू शकतो ह्या टाईम पिरियडमध्ये. मग खुराकावरती वीस हजार खर्च होतोय. त्यानंतर मेडिसिनल यूज जो आहे तो देखील काही होत असतो, त्याच्यामध्ये लसीकरण असेल, इतर जे सप्लिमेंट आहे, आपण एखादी शेळी कमजोर झाली तर तिला वेगळ्या प्रकारचे वजनवाढीचे सप्लिमेंट देतो, किंवा करडं आहेत त्यांना जंतनाशक देत असतो, शेळ्यांना जंतनाशक देत असतो, त्यानंतर टॉनिक देत असतो, कशा ना कशा पद्धतीने मित्रांनो त्यांना सप्लिमेंट देत असतो, किंवा इतर बिमार पडल्यानंतर गोळ्या औषध देत असतो. त्याच्यामध्ये आपण चार एक हजार रुपये खर्च पकडलेला आहे. अशा पद्धतीने टोटल खर्च आहे मित्रांनो आपण खुराकावरती आणि गोळ्या औषधांवरती पंचवीस हजार रुपये पकडलेला आहे वीस शेळ्यांचा. <coughs> मित्रांनो, इतका खर्च आपण पकडलेला आहे. हा खर्च फक्त खुराक आणि मेडिसिनल यूजसाठी आहे. चाऱ्यावरचा खर्च आपण झिरो सांगितलेला आहे. मग मित्रांनो, एका वर्षामध्ये आपल्या शेळ्यांचा जो आहे पंचवीस हजाराचा खर्च येत आहे. आणि त्यानंतर आपण जर फायद्याचा विचार जर केला तर फायदा हा सगळ्यात जास्त शेळीपालनामध्ये होत असतो करडांच्या विक्रीमधून. करडांची विक्री मित्रांनो, एका वेतामधील जे वीस शेळ्यांचे करडं आहे ते आपण चाळीस पकडूया. काही शेळ्या एक करडं देतात, काही दोन देतात, काही तीन देतात, म्हणून सरासरी आपण प्रत्येक शेळी दोन करडं पकडलेले आहे. वीस शेळ्यातून चाळीस पिल्लं, पाच करडांची मरतूक झाला, वीस शेळ्यांतून पस्तीस पिल्लं प्राप्त झाली. पाच महिने त्यांचं संगोपन केलं, त्यानंतर विकले पाच हजार रुपये प्रति पिल्लू. तर मित्रांनो, आपलं एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये त्याचं गणित होतं. एक लाख पंच्याहत्तर हजार मित्रांनो त्याचं गणित झालं. एक लाख पंच्याहत्तर हजारातून आपण पहिले खर्च झाले पंचवीस हजार रुपये मायनस केले, खाली उरतात दीड लाख रुपये. मित्रांनो, दीड लाख रुपये आपला निव्वळ नफा एका वेतातून वीस शेळ्यांचा राहत असतो. आणि दीड लाख रुपये नफा हा काही कमी नाही मित्रांनो, हा खूप छान पद्धतीचा नफा आहे. आणि ही विचार आपण करतो ते गावरान शेळी पालनाचा आहे. जे सरासरी सहजासहजी महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त शेळीपालक जे आहे ते सर्वसाधारण एका बेसिक लेवलवर शेळीपालन करतात, त्याचा हा त्याचा हे सर्व प एका साधारण पद्धतीने गणित आहे. आणि मित्रांनो, दीड लाख रुपयामध्ये आपण आपलं सर्व परिवार जो आहे तो वर्षभराचा चालवू शकतो. काहीसा खर्च जो आहे मित्रांनो शेतीमध्ये काहीसा जो खर्च होणार आहे तो देखील भागवू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो आपल्या वीस शेळ्या इतर व्यवसाय करता करता सुद्धा पाळता येऊ शकतात आणि त्यातून आपल्याला इतका फायदा प्राप्त होऊ शकतो. वीस शेळ्यांना मित्रांनो आपण एक जण सुद्धा हँडल करू शकतो. वीस शेळ्या जर तुम्ही पाळल्या तर अशा पद्धतीने तुम्हाला नफा होणार आहे, अशा पद्धतीने खर्च येणार आहे. आणि ही सर्वसाधारणपणे संकल्पना आहे. तुम्हाला यावरती काही शंका असेल, काही प्रश्न असतील, काही सल्ले असतील तर तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा, खूप मदत होईल. तर चला मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ मला वाटतं आवडलाच असेल. आणि खूप सारे जे आपले शेळीपालक ह्या चॅनलला जोडून आहेत, खूप सारे शेतकरी जोडून आहेत, त्यांचे खूप सारे छान छान कमेंट्स येतात की कशा पद्धतीने फायदा होत आहे, कशा पद्धतीने त्यांना त्यांच्या शेळीपालनामध्ये किंवा इतर व्यवसायामध्ये त्या चॅनलद्वारे फायदा होत आहे. तर मित्रांनो, यावरून कळतं की हे चॅनल खूप चांगल्या पद्धतीने आपल्या शेतकरी बांधवासाठी काम करत आहे. म्हणून तुम्ही देखील ह्या चॅनलला जुडा, चॅनल सबस्क्राईब करा आणि चॅनलचा फायदा जो आहे मित्रांनो तुम्ही घेत चला. तुम्ही जर नवीन असाल यूट्यूब चॅनलवरती तर व्हिडिओला पहिले लाईक करा, त्यानंतर या व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब लिहिलेलं आहे त्या सबस्क्राईबवरती क्लिक करून त्यानंतर एक घंटे चिन्ह आहे त्या घंटे चिन्हावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर मित्रांनो ऑल येईल, त्या ऑलवरती देखील क्लिक करायचं आहे. मग काय होईल तर चॅनल हा फ्री ऑफ कॉस्ट, एकही रुपया खर्च न करता सबस्क्राईब होऊन जाईल आणि तुम्हाला अशाच पद्धतीचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ, शेती, शेतीपुरक व्यवसाय, संपूर्ण जे व्यवसाय आपण शेती करताना करू शकतो अशा पद्धतीने संपूर्ण व्यवसाय जे आहे ते या यूट्यूब चॅनलवरती कव्हर केले जातात. तर तुम्हाला त्याचा खूप सारा फायदा होईल आणि दोन पैसे जे आहे मित्रांनो ते कमवता येतील. तर चला भेटूया अशा प्रकारच्या एका नवीन आणि एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.